नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. चला मग मंडळी, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे अंगारिका चतुर्थीनिमित्त मी आज साबुदाण्याची खिचडी बनवत आहे, त्याची रेसिपी आहे. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी बारीक साबुदाणा घेतलेला आहे, दोन वाटी असं घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून हलक्या हाताने ह्याला धुवून घ्यायचं. ह्याच्यावरती डस्ट तेन बसलेलं असेल तर ते निघून जाईल. धुवून घेतल्यानंतर इथे मी दोन वाटीला असं एक वाटी असं पाणी वापरत आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, साबुदाणा बुडेल इतकंच घालायचं. साबुदाण्याच्या वरती थोडंसंही पाणी नको आहे असं, अगदी साबुदाणापुरतंच दोन वाटीला एक वाटी असंच पाणी घालायचं. ह्याला साधारण एक ते दोन तासही कमीत कमी लागेल ह्याला भिजाय भिजण्यासाठी. आता हे छानपैकी भिजलं गेलं आहे साबुदाणा, एकदम सुटसुटीत मोकळं असं झालेलं आहे, एकदम मऊसं भिजलेलं आहे, खूप गिजगिज असं वगैरे झालेलं नाही आहे. यासाठी इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे, चवीनुसार हिरवी मिरची घेतले, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर. तुम्हाला कोथिंबीर उपासाला चालत असेल तरच घ्या. सगळ्यात अगोदर इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथं मी एक चमचा असं जिरे घातले. जिरे घातल्यानंतर मी इथं आठ ते दहा हिरवी मिरची घेतलेलं आहे, ते बारीक कट करून घेतलेलं आहे, ते घातले. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकताय मिरच्याचं प्रमाण. मिरची घातल्यानंतर इथे मी बारीक कट करून घेतलेलं आहे बटाटे, ते घातले. आता ह्याला थोडंसं परतून घ्यायचं, थोडंसं मऊ हो व्हायला पाहिजे हे तेलामध्येच, साधारण एक मिनिट असं परतवायचं. त्यानंतर कढीपत्ता घालायचं. सगळ्यात अगोदर जर कढीपत्ता घातला तर ते एकदम काळपट पडतं, त्यामुळं थोडंसं नंतर बटाटे वगैरे परतून झाल्यानंतरच घालायचं.
आणखी थोडा वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे, भाजून साल वगैरे काढून घेतलेलं आहे, ते घातले. तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं, कमी जास्त असं. इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मी सगळ्यात अगोदर थोडंसं कूट घातलं आहे, अर्धी वाटी वा तोट ह्या साबुदाण्यासाठी वापरले. आधी थोडंसं वापरले आणि नंतर थोडंसं वापरणार आहे. इथं मी साखर घालायचं विसरले अगोदर, मी शेवटी घातलेलं आहे. तुम्ही अगोदर तेलामध्येही साखर घालू शकता, अगदी थोडंसं घालायचं, अर्धा चमचा असं साखर घालायचं. यामुळं ना साबुदाण्याला जरा वेगळं चव येते एकदम छानपैकी. तुम्ही तेलामध्येही घालू शकता, नाहीतर नंतरही घालू शकता. आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आणि जे उपवासाचं मीठ असतं ते घालायचं. ज्या लाल तिखटामध्ये मीठ वगैरे नसतं ना ते वापरायचं. ह्यामुळे ना दोन्ही हिरव्या मिरची लाल मिरची दोन्हीही क घातलं ना थोडं थोडंसं साबुदाण्याला एकदम छानसं टेस्ट लागतं आणि चवीला अप्रतिम असं लागतं. तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. दोन्ही मिरची वापरल्यामुळे जरा वेगळं टेस्ट येतं. अगोदर थोडं कूट घातलेला होता, आता थोडं कूट घातलेलं आहे. एकूण मी अर्धी वाटीच्या जरा जास्तच वापरले. आता हे ह्याला छानपैकी थोडंसं गरम होऊ द्यायचं, परतून घ्यायचं. सगळ्यात शेवटी ह्याच्यावरनं कोथिंबीर घालायची. चला मग आजची रेसिपी रेडी झालेली आहे. साबुदाण्याची खिचडी अंगारिका चतुर्थीच्या निमित्त मी केलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली, साधी सोपी अशी रेसिपी आहे. मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.